नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर. आमच्या कोल्हापूरची आन बान शान आणि आमच्या सगळ्यांच्या मनातील सगळ्यात मोठं मानाचं स्थान म्हणजे आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब. आमच्या धनंजय महाडिक साहेबांनी नेहमीच शेतकऱ्यांना मदतीचा हात देऊन मोठमोठी कृषी प्रदर्शनं भरवून नेहमीच शेतकऱ्यांना एक खूप चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिले. त्याचप्रमाणे आमच्या आईतुल्य वहिनी साहेब म्हणजे अरुंधती महाडिक वहिनी यांनीही भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून खूप साऱ्या महिलांना एक नवीन व्यासपीठ निर्माण करून देऊन नेहमीच त्यांना प्रोत्साहन देत आलेले आहे. तर अशा या महाडिक कुटुंबियांनी नेहमी सर्वसामान्य जनतेचा विचार करून नेहमी त्यांच्या पाठीशी राहून, आमच्या तोडकर संजीवनीच्या पाठीशी राहून नेहमीच आम्हाला सहकार्य करत आलेले आहेत. अशा महाडिक कुटुंबियांनी, आमच्या खासदार साहेबांनी आणि आमच्या वहिनी साहेबांनी एक झिम्मा फुगडीचं आयोजन महिलांसाठी केलेलं आहे. तर ते 25 तारखेला दिवसभर असणार आहे. तर या कार्यक्रमाला सगळ्यांनी अगदी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती आहे सगळ्यांना. मी येतोय, तुम्हीही या.